गावांमध्ये रोजगार निर्मिती व्हावी आणि गावातील लोकांना गावातच रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी शासन अनेक योजना राबवत असते. या योजनांपैकीच एक योजना आहे मध केंद्र योजना आणि आत्ता नवीनच सुरू झालेली मधाचे गाव ही योजना. गावात मधमाशी पालन करून शेती पीक उत्पादनात वाढ करण्याबरोबरच आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणात समतोल राखण्यासाठी आणि नैसर्गिक संतुलन राखण्यासाठी मधमाशी पालन हे अत्यंत आवश्यक आहे. आणि हे मधमाशी पालन आज आपण पाहणार आहोत Patgaon, जिल्हा कोल्हापूर येथील धर्माजी कांबळे यांनी केलेले.
अंतुर्ली, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मी मधाचं गाव Patgaon या गावाच्या नजीक 4-5 किलोमीटरच्या अंतरावरती माझं गाव आहे. मी CBRTI, त्याचबरोबर खादी ग्रामोद्योग आणि RCT यांच्या माध्यमातून जे मधमाशाचं ट्रेनिंग दिलं जातं, या ट्रेनिंगसाठी मास्टर ट्रेनर म्हणून या परिसरात काम करतो आहे. माझ्या स्वतःच्या 50 ते 60 कॉलन्या लाईव्ह आहेत आत्ता सध्या आणि मी सातेरीमध्ये मधमाशी पालन करतो आहे. पूर्वी 2-3 वर्षापूर्वी मी हा व्यवसाय पूर्ण वेळ करत नव्हतो, तर मी माझ्या कुटुंबाच्या गुजरांसाठी गवंडी काम करत होतो. पण जेव्हा माझ्या लक्षात आलं की ती कष्टाची कामं आपल्याला वयोवृद्ध होईपर्यंत जमणार नाही आणि माझं पुढचं चरित्रार्थ चालणार नाही, त्याचबरोबर आपल्या परिसरात मधाचं गाव Patgaon हे खादी ग्रामोद्योगनं विकसित केलं आणि त्या माध्यमातून आमच्या परिसराला पर्यटनाची लोकांची ओढ लागली, त्याचबरोबर मधाला देखील चांगला भाव आला. या उद्देशानं मी मधमाशी पालन हे पूर्ण वेळ करण्याचं स्वीकारलं. मग त्यासाठी लागणारे सगळी साधनसामग्री गोळा करणे, इतरांना त्याचं मार्गदर्शन करणे, आपण आपलं प्रोडक्शन वाढवणे, मध विक्री करणे, ह्या सगळ्या गोष्टी मी करायला लागलो. सध्या माझा 4 ते 5 लाखाचा वार्षिक टर्नओव्हर होतोय. त्याच्यामध्ये एक 100भर कॉलन्या मी बी ब्रीड करून विकतोय आणि 200 ते 250 किलो मधाचं उत्पादन घेतोय. मग याच्यातून माझं वर्षभराचा चरितार्थ सगळा चालतो. त्याचबरोबर मला वेगवेगळ्या ठिकाणी बोलवलं जाते मार्गदर्शनासाठी किंवा मी माझ्या स्वतःच्या ज्ञानात भर घालण्यासाठी जातो. उदाहरणार्थ आम्ही गेल्या वर्षी हैदराबादला गेलो होतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचा रिप्रेझेंटेटिव्ह मधाचं गाव Patgaon या गावाला कांस्य पदक मिळाल्याबद्दल आमची MP माडला गावाला त्या सगळ्यांच्या विचारांची देवाणघेवाण घेण्यासाठी 7 राज्यांचे लोक आले होते. तिथं माझी निवड केली महाराष्ट्र राज्यानं की तुम्ही आपला अनुभव तिथं जाऊन शेअर करा, आम्हाला का कांस्य पदक मिळालं याबद्दलचा. शिवाय माडलामध्ये पन्ना नॅशनल पार्क आहे जिथं वाघ आहेत बघायला मिळतात, तर त्यांना सुवर्णपदक मिळालं ते का मिळालं, ह्या दोन्हींच्यामधली कोणती तफावत आहे, ह्या गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी आमचं एक अभ्यासाची टूर निघाली होती. अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा मान किंवा जी संधी आहे ही मधमाशीमुळं माझ्या आयुष्यात आली. त्यामुळे मी खूप खूप धन्यवाद मानतो मधमाशीला. आणि मधमाशी वाचली पाहिजे, जगली पाहिजे, यासाठी प्रत्येकाला त्या गोष्टी सांगत असतो की त्यांना कसं सेव्ह केलं पाहिजे, वाचवल्या पाहिजेत, त्यांच्यापासून प्रोडक्शन कसं घेतलं जातं आहे किंवा त्यांच्यापासून आपल्याला निसर्गाला कसा फायदा आहे. मधमाशीचं आपल्या आयुष्यातलं अनन्यसाधारण जे महत्त्व आहे की पॉलिनेशन हे सगळ्यात महत्त्वाचं काम मधमाशी करू शकते, ते इतर कोणालाही इतक्या चांगल्या पद्धतीनं जमणार नाही किंवा करू शकणार नाही. जर मधमाशी नाही वाचली तर मनुष्यसुद्धा वाचणार नाही, हे भविष्याचे धोके आहेत आणि हे धोके समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम मी सध्या तरी करतोय आणि याच माध्यमातून माझा उदरनिर्वाह चालतोय किंवा हे जे चांगले सुखाचे दिवस आलेत पूर्वीपेक्षा, पूर्वी मी मातीतच काम करायचो आणि मातीतच जे राहण्याचं होतं ते आता चांगल्या लाईफस्टाईलमध्ये येण्याचं किंवा कमी कष्टामध्ये चांगलं उत्पन्न मिळवण्याचं जे श्रेय आहे हे पूर्णपणे माझं मधमाशीला जात आहे. आणि मधमाशीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर माझा परिवार झाला. मी जाईल त्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये तिथं मधपाळ असतात आणि तिथं आपली राहण्याची खाण्याची सगळ्या गोष्टींची व्यवस्था होऊ शकते. आणि गोड मधाचा हा गोड जो आहे तो आम्हाला चाखायला मिळाला आणि इथून पुढं आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत तो चालत राहील असं मला वाटतंय. तर Patgaon परिसरामध्ये फ्लावरिंग जे आहे ते जून महिना झाल्यानंतर 2 महिने स्लॅक जातात, पावसाळ्याचा जो पिरियड आहे तो, आणि त्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तेरडा गवर फुलाला चालू होते. त्यानंतर काही गवत फुलं येतात, डेळ्या वगैरे, तांबीट फुलते. त्यानंतर आता बुरंबी चालू होते. बुरंबी ही नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत चालते. डिसेंबरच्या 20 तारखेपासून जानेवारीच्या 10-15 तारखेपर्यंत थोडा स्लॅक पिरियड येतो. त्याच्यामध्ये काही झाडं हुऱ्याची असतात ती फुलतात आणि जानेवारीच्या 5-10 तारखेपासून मग रानपेरवी चालू होते, ती फेब्रुवारीच्या 15 तारखेपर्यंत फुलते. त्याच पिरियडमध्ये पांगळा ही एक झुडूपवर्गीय वनस्पती आहे, त्याच्यामध्ये चांगलं पोलन मिळते आणि पांगळा फुलत असताना त्याच दरम्यान काही ग्लेरिसिडिया जी काही नवीन लागण केलेली झाडं आहेत ती सुद्धा फुलतात. आणि पांगळा आणि हे रानपेरवी संपते त्याच पिरियडमध्ये आमच्याकडं जांभूळ फुलायला चालू होतं आहे आणि जांभूळ हे 2 महिने सरासरी चालतात आणि फेब्रुवारी अखेर मार्च ते एप्रिल ह्या 2 महिन्यामध्ये जांभळाचा चांगला फुलोरा असतो आणि हा चांगला फुलोरा संपत येतोय त्यावेळी ऐन, नाना, किंजळ ह्या ज्या फ्लावरिंगमध्ये येणाऱ्या वनस्पती आहेत ह्या येतात. प्रामुख्याने त्याच्यामध्ये हिरडसुद्धा येते, त्याचबरोबर गेळा, हेळा ह्यासुद्धा मोठ्या प्रमाणात फुलणाऱ्या वनस्पती आहेत आमच्याकडं.
आणि हे पावसाळ्याकडे जात असताना पुन्हा जूनच्या अगोदर आमच्याकडं सोनवेल, दिंडा, आसोळी ह्या मोठ्या प्रमाणात फुलणाऱ्या वनस्पती आहेत. त्यामुळं त्यांच्याकडून नेक्टर आणि पोलन ह्या दोन्ही गोष्टी मिळत राहतात. पावसाळ्याच्या सुरुवातीला आमच्याकडं सोनवेलचा मोठ्या प्रमाणात मध निघतो आणि सोनवेल संपल्यानंतर मग दिंड्याचा काही फुलोरा असतो. पावसाळ्यात दिंडा फुलतो जुलैमध्ये, पण पाऊस मोठ्या प्रमाणात असल्यामुळं माशांची थोडी हानी होते, कारण गेलेली माशी रिटर्न येईल काय नाही हे ह्यामध्ये त्याला थोडा स्लॅक पिरियड येतो. आणि पुन्हा जसं जुलैमध्ये स्लॅक येतो, परत ऑगस्ट सप्टेंबरला पुन्हा तेरडा फुलायला चालू होतं. असं आमचं वर्षभराचं ऋतुचक्र चालू राहतं. त्याचबरोबर आमच्याकडं सातेरी म्हणजे सिराना इंडिका आणि ट्रायगोना ह्या दोन जाती आहेत आणि आग्या ही एक प्रामुख्याने इकडं आढळणारी जात आहे. या तीन जाती आपल्याकडे आहेत. मेलिफेरा आणि आपलं काटेळ काटेळ म्हणतो आमच्याकडं त्याला, फ्लोरिया हे नाव आहे.
फुलोरी.
तर काट्याळा आणि काट्याळा आमच्याकडे बघायला मिळतं, म्हणजे फ्लोरिया बघायला मिळते, पण मेलिफेराचं पालन आमच्याकडे होत नाही, कारण ते मळ्यांच्या वरती पाळली जाणारी जात आहे आणि ती ती आमच्याकडं शेतमळ्यांच्या वरची पिकं घेतली जात नाहीत किंवा त्याचं प्रोडक्शन घेतलं जात नाही. त्यामुळे मेलिफेरा तेवढी आढळत नाही. बाकीच्या चार जाती म्हणजे डॉर्सेटा, फ्लोरिया, ट्रायगोना आणि सिराना इंडिका ह्या चार जाती आपल्याकडे बघायला मिळतात. मधाचं गाव Patgaon हे झाल्यामुळं आमच्याकडे येणाऱ्या पर्यटनाचा ओघ वाढला. पर्यटन वाढल्यामुळं आमच्याकडं मधाची विक्री चांगली वाढली आणि मधाच्या गावाची प्रसिद्धी झाल्यामुळं दर देखील मधाला चांगला आला. पूर्वी 500 ते 700 रुपये विक्री होणारा पर केजी विक्री होणारा मध आता 1000 ते 1200 रुपये पर केजीनं विकला जातोय. त्याचबरोबर कारवीचा जो काही मध आहे तो आता 3000 रुपये प्रति किलो दरानं विकला जातोय.